जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. या पुन्हा एकदा लाईव्ह सुरू झालाय. करण, लवकर काम आवरले रे. चहा वगैरे घेतला का संध्याकाळचा? पाऊस आहे म्हणून लवकर पटापटा काम आवरून घेतले.
सगळं झालं आता. शाळेचे कपडे
सॉक्स आता जर धुतले नसते ना, मग उद्या सुकले नसते.
उद्या सुकले नसते.
राम राम हो वहिनी, राम राम. चहा वगैरे झाला का दादा? हो झाला. करण, चहा घेतलाय आणि लाईव्ह सुरू केलाय रे मी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे बर का सगळ्यांचं. आत्ताच आत्ताच दोनच मिनिटं झालेत लाईव्ह सुरू होऊन. हो करण, मग पाणी भरलं बेटा, सगळं आवरून शिवरून घेतलं रे, लयच पसारा पडतो ना. शंकर दादा बोला. लवकर पटापटा आवरले बघ, पाऊस पण सुरू आहे त्याच्यात.
बोला, कमेंट करा पटापटा. हॅलो हॅलो, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत करते. चहा पिलाय? नाही करण, जेवण नाही, स्वयंपाकच नाही बनवला अजून. हो हो, आत्ताच आत्ताच पिले, आत्ताच. नमस्कार नमस्कार. चहा झाला का? हो हो, आत्ताच आत्ताच. कुठे राहते? नाशिकला राहते. हो हो, आत्ताच इतक्यात. चहा घेतलाय आणि लाईव्ह सुरू केला. लाईव्ह पण आणि प्लीज इंग्लिश मधून कमेंट करू नका बरं. हो हो, अरे पाऊस लय ना करण. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हाय मामी, हाय हाय, नमस्कार. जय मल्हार जय मल्हार. जेवण वगैरे करत जावा. हो ना हो ना हो ना दादा, हो ना. स्वयंपाक वगैरे लवकर आवरला का मग होते बघा लवकर जेवण. चला म्हंटल आले तर आले सगळेजण घ्यावा. जय भीम जय भीम जय भीम. तुमचे नाव काय आहे? Rekha.
तुमची कास्ट? जय भीम. नाशिकला कुठे राहता? नाशिकला मी जल रोडला राहते. हाय, काय चाललंय? हो, खूप दिवसांनी आलो. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कसे आहात बोला. मी आता दोन तीन दिवसापासून लाईव्ह घेते बर का. तब्येत वगैरे कशी? चहा वगैरे झाला का संध्याकाळचा? हॅलो म्हटलं, हॅलो नमस्कार. एकदम मस्त मजेत. नाही नाही, केस सुकू दे. हो हो, येईल ना येईल ना, करन. दहा वाजता येईल ना. खराब झालं सध्या. इतक्यात खरंच तब्येत लय खराब झाली हो माझ्या आधी. बरं नव्हतं बरंच दोन तीन महिने दिव दोन तीन महिने झाले जेवण तर काही जात नाही. त्याच्यात तब्येत बी बरी नव्हती. जय पाटील. जय शिवराय दादा. नोट प्रेस कंपनीकडे. अच्छा. तिथे कुठे जाता दादा? हो मग गोळ्या चालूच ना करन. हाय दादा, हाय, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. खरं ना खरं ना, अरे इतक्यात लय खराब झाले रे. मधी मधी चांग दिसायचे बघ.
कोणता पक्षी?
हॅलो म्हटलं, हॅलो दादा नमस्कार.
पक्षी कोण?
काय माहित नाही, मी त्या पक्षीला धरते, पकडते, नंतर सांगते बाबा तू कोणच. <laughs> पवन मला म्हणतोय मम्मी कोणता पक्षी गेला.
टीव्हीचा आवाज कमी कर ना बाळा, किती वेळ सांगू ग. सिडकोला. अच्छा. हो ना, हो ना रे करण, हो ना. तुला सांगू का, मी तीन चार महिने झालं जेवण कसलं अरे जातच नाही. चांगली ठणठणीत राहते बर का, म्हणजे असं झोपून नाही काही नाही असं काही नाही, पण जेवण अरे जात नाही. आणि हे आठ दिवस झालं तर जास्त आजारी पडले होते बघ. मंगलताई प्लीज इंग्लिश मधून कमेंट करू नका आणि thank you. बोला मंगलताई, कुठून आहात? करण विचारतोय धाराशिवच आहे का कोण? नमस्कार, राम राम, जय श्रीराम. चहा पाणी झाला का संध्याकाळचा? हो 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 दादा, हो चहा पाणी झालाय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा. तुमचा झाला का चहा? मी चहा घेतलाय दादा आणि आपला लाईव्ह घेतलाय. बोला. जल जल रोड वाले जय भीम तुम्हाला. जय भीम, जय भीम, जय भीम. हॅलो म्हटलं. हॅलो, नमस्कार दादा, नमस्कार. हॅलो म्हटलं. हॅलो हॅलो, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत करते.
हो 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 दादा हो. जय श्रीराम. बांधून टाक मग, वल्ल्यातच बांधचं. काल रात्री दहा वाजता लाईव्ह घेतला, अर्ध्यातच लाईव्ह बंद झाला, सगळं नेटवर्क संपलं होतं. फोन आला तुमच्या दाजींचा. जय श्रीराम. झोपा जर आता कसली झोप, आता स्वयंपाकाची वेळ झाली. तब्येत लय खराब झाली. हो ना हो ना दादा, तब्येत खरंच खराब झाली, काही म्हणा बर का. हो का दादा? हाय काकू, हाय हाय, नमस्कार नमस्कार. जाऊन झोप ना मग. रात्री सांगायचं, मधीच फोन आला.
बस मग शांत.
साडे दहा वाजता लाईव्ह घेतला, अर्धा तासच लाईव्ह सुरू झाला. लाईव्ह सुरू होऊन अर्धा तास झाला आणि त्याच्यामध्ये सगळं नेट संपलं माझ्या आलं, मला बंद करावा लागला. आहेत ना आहेत ना, पण ना आपलं छोटस घर आहे, त्याच्यामध्ये भरपूर काही असा पसार आहे की आम्ही लावला नाही. आणि तुमच्या दाजीने एक छानपैकी मूर्ती आणली बरं का आपल्या गौतम बुद्धाची, पण ती पण मी लावलेली नाही अजून, ती तशीच बॉक्समध्ये पॅक करून ठेवलेली. कारण का छोटस घर आहे आणि ना असा नुसती धूळ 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 घरामध्ये, पसारा पण भरपूर झालाय, त्यासाठी मी सगळं पॅक करून ठेवलेले. आता सात आठ महिने कसे तरी काढायचे करत घरी. लय भारी मूर्ती आणली पण खरंच हा.
मला हिंदीची बुक दिली. हिंदीची बुक.
अरे सॉरी दादा, काय झालं माहितीये का? मोबाईल फाय जी आहे आणि तुमच्या दाजींनी मला ह्या माझं पहिलं कार्ड कोणतं होतं? बीएसएनएलचं होतं, फोर जी. तर ह्या महिन्यामध्ये तुमच्या दाजींनी काय केलं, मला याचं जिओचं कार्ड आणून दिलं. पण ते रोडवर बसता बघा कार्ड विकणारे, त्यांच्याकडून तुमच्या दाजींनी कार्ड आणलं. आता त्या पोराला पन्नास वेळेस विचारलंय की बाबा हे कार्ड फाय जी आहे का, फाय जी आहे का? तो हो म्हणला नालायक तो मूर्ख, आणि ते कार्ड फोर जी निघाले. आणि आता त्याला खूप काही करावं लागणार आहे तेव्हा ते फाय जी मध्ये तो कार्ड होणार आहे. नाही तर आणि फाय जीचाच रिचार्ज मारलाय, साडेतीनशे रुपयाचा फाय जी रिचार्ज मारलाय, पण मग ते घोटाळाच होऊन गेलाय.
हा दाखव ना.
<laughs> करण पॅक केलेली अजून खोलली पण नाही तिला. नमस्कार नमस्कार नमस्कार. चहा झाला का? हो हो चहा झालाय. तुमचा झाला का? हा तुझ्या काकांनी आणली तेव्हा बघितली आम्ही, लगेच मी बोल पॅक करून ठेवा म्हणलं ना, अशी घरामध्ये अरे छोटस घर आहे, लय पसारा आहे पाय. कुठं राहते? नाशिकला राहते. हाय नमस्कार. तुम्ही म्हणता प्रत्येक लाईव्हला काय पाणी पिती ही बाई, अरे लय जळजळ होते करण. दाजी काय काम करता? अं, तुमचे दाजी ड्रायव्हर, गाडी चालवत असतात. दादा ओळखलंय ना? पाऊस आहे का तुमच्या इथे? हो हो लय पाऊस आहे, लय पाऊस आहे नाशिकला खरंच. त्या पावसामुळं काम मी पटापटा उरकून घेतलेत, नुसती वल्ली होऊन जाते काम करताना मी. जिओच नाही चांगलं करत. हो ना हो ना, तेच म्हणलं सगळेजण म्हणतात की नुसतं पाणीच पिती ही बाई. लय जळजळ होते दादा खरंच. मला ना तो ऍसिडिटीचा पित्ताचा खूप त्रास आहे हो.
पाण्याचा गिलास माझ्या समोरच राहतोय. हाय नमस्कार. सांगा ना मग आम्ही कुठे राहतो ताई? <laughs> हा विसरले असन, भरपूर जण लाईव्ह ला येतात ना. सॉरी विसरल्याबद्दल. गौरव नाही. हाय नमस्कार. पाणी थंड आहे का? नाही, फिल्टरचं पाणी नॉर्मल आहे. अरे पाणी लय गढूळ यायला लागलंय खरं नळाला. त्या पाण्याने पण मला डॉक्टर बोलला होता, माग माग पोट दुखत होतं बघ, त्यांनी इन्फेक्शन सांगितलं होतं पोटाला पाण्याने पण, म्हणून ते फिल्टर लावले. आपल्या तुझ्या मोठ्या बहिणीला तर डॉक्टरांनी बिसलरी चालू करायला लावली होती, तिला कित्येक महिने बिसलरी सुरू होती, पण आता फिल्टर लावल्यापासून बंद केली बाबा. अरे नुसतं जळजळ होतय रे. हो हो आहे ना आहे ना आहे ना. संध्याकाळचा लाईव्ह होतोय का नाही माहित नाही बाबा आता करत. आताच नेट संपलंय वाटतंय. काय करता, काही नाही बसले. स्वागत आहे बरं का लाईव्ह मध्ये, बोला कसे आहात? लाईव्ह मध्ये स्वागत करते सगळ्यांचं. हो का दादा, सांगा ना. खूप दिवसापासून त्रास काढते. हो ना, इकडं पण पाणी खूप गढूळ येत आहे नळाला खरंच. नमस्कार नमस्कार नमस्कार. <laughs> करावा लागतो काय की करण रे.
आता करशील?
संध्याकाळी रात्री करावा लागतो की काय काय माहित.
आताच कर.
केला जर तर लाईव्ह घेईन, नाही केला तर समजून घ्या रेखाताईनं रिचार्ज केला नाही एकोणावीस रुपयाचा. झोप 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 आली म्हणतो पवन, झोपा जा. गुणाचं माझं बाळ जरा जा जा.
मान मान फिरतच नाही.
मला तुम्ही काय म्हणाले होते? काय म्हणले दादा? मी आपल्या लाईव्ह वाल्यांना सगळ्यांना सांगितलं ताई. सुपर चाट होतंय का? नाही रे करण. बरं ते जाऊ दे, मला सांग आता फाय जीचा रिचार्ज मारलाय आणि फोर जी कार्ड आहे, त्याला फाय जी मध्ये करायला काय करावं लागतं रे करण? नाही ना, चॅनल मोनो नाही झालं माझं अजून. काय सांगू तुम्हाला, दोन तीन वर्ष झालं मी ते प्रयत्न करते, पण अजून काय व्हायला तयार नाही. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झालं पटकन तर बरंच आहे. व्हायला पाहिजे, खूप वर्ष झाले हो. सांगा ना दादा, सांगा ना. हो का? काका आल्यावर बघते आता.
ते बघ त्याचं झोप ना बघ.
किती भारी झोपलाय, जाऊन बघ साहेब, पलंगावर खेळतोय. पाण्याचा घोट घेतला का तर बरं वाटतंय, आणि पाण्याचा घोट नसला का आणखीन जळ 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 सुरू होती मग मला. सकाळी बघ आपल्या लाईव्ह सुरू होत तेव्हा मी अर्धी चपाती खाल्ली होती, चहा चपाती, त्याने पण झाला असं. अद्रक खा दादा, असं ऐकलंय मी अद्रकने जास्त होत. मोबाईल कितीचा आहे तुमचा? माझा मोबाईल गेलाय बघ आता, किती गेलाय ग बाई? एकवी एकवीस का किती?
तेवीस पर्यंत.
हा, याच्यात याच्यात घेतलाय ना हप्त्यावर, तर तेवीस पर्यंत गेलाय बघ.
गाव कोणतं आहे ताई? थोडीशी. पोटभर जेवण तर नाहीच जात दादा. एक चपातीवर मी दिवस काढते. म्हणजे कसं, एक चपाती खाल्ली का सकाळी दहा साडे दहा वाजता, बस त्याच्यावरच पार संध्याकाळी जेवण करते. काय झाले काय माहिती, इतक्यात ह्या दोन तीन महिन्यात जेवणच जात नाही मला. थोडीशी खाऊन बघते दादा, थोडीशी खाऊन बघते. पळ ना बाबा तिकडं. <laughs> मला वाटतंय गेलाय हप्त्या याचे रोख जर घेतला असतं तर किंमत किती होती बाय? वीस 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 का काय होती, वीस वीस का एकवीस होती.
वीस एकवीस.
मग त्यांनी ते दोन हजार रुपये आपण हप्त्यावर जास्त घेतो ना, मग त्याचे लावले वाटते. नाही नाही नाही, त्यांनी काय लावलं ते, आपण नाही का एखादी गाडीच अं गाडीला काही व्हायच्या अगोदरच आपण पैसे भरतो बघ, तसं त्यांनी ते वरचे दोन हजार रुपये घेतले. तर असा मोबाईल आणि तसा मोबाईल तेवीस पर्यंत मला गेलाय. <laughs> नाही नाही नाही, तसं काही नाही हो, पण काय करणार आता. एकदा एकदा चांगले करता. Thank you दादा, thank you.